खरं म्हणजे गेल्या 15-16 वर्षापासून मराठा आरक्षणाचं मी काम करत करत माझा उद्योग उभा केलेला आहे आणि मराठा समाजाच्या सामान्य मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी घेऊन गेल्या 15-16 वर्षापासून राज्यभर काम केलं. अनेक मुख्यमंत्र्यांना भेटलो, अनेक उपमुख्यमंत्र्यांना भेटलो, पण मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबत कुठल्याही मराठा समाजाच्या मुख्यमंत्र्यांनी कुठलाही धाडसी निर्णय घेतला नाही. पण 2018ला या राज्याचे तत्कालीन म्हणजे आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या मराठा समाजाचे अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न सोडवण्याचं धाडस केलं आणि मराठा समाजाला 12 आणि 13% आरक्षण जाहीर केलं. खरं म्हणजे हा धाडसी निर्णय फक्त देवेंद्र फडणवीस साहेबच घेऊ शकतात आणि त्यांनी 2018ला घेतला आणि 2019ला सुप्रीम कोर्टात काही लोकांनी त्याच्या विरोधात याचिका दाखल केल्या आणि पुन्हा त्या आरक्षणाला स्थगिती मिळाली. त्यावेळेला या राज्यातलं सरकार बदललं होतं आणि या राज्यातल्या सरकारमध्ये असणाऱ्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं आणि सुप्रीम कोर्टातून मराठा समाजाचं आरक्षण रद्द करण्यात आलं. त्यानंतर या राज्याचं सरकार बदललं, त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले, आताचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, पुन्हा जरांगे पाटील यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू केलं आणि त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी प्रयत्न केला आणि तरी त्यातून 10% आरक्षण मराठा समाजाला लागू केलेलं आहे. मला फक्त एवढं सांगायचं आहे, तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जे काय पाहिजे ते देण्याचं काम फक्त देवेंद्र फडणवीस आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आज आम्ही मागणी केली होती, बार्टीच्या धर्तीवर सारथी तुम्ही पुण्यामध्ये एक चांगली मोठी संस्था काढली, त्या ठिकाणी राज्य सरकारनं मराठा समाजाच्या मुलांना स्कॉलरशिप असेल, PhD करणाऱ्याला स्कॉलरशिप असेल, वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून मराठा समाजाच्या मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीने मोफत शिक्षण घेता येतील यासाठी सारथी संस्थेची स्थापना केली. त्याचबरोबर राज्यातल्या तमाम मराठा समाजाच्या मुलांना नोकरी नाही आणि रोजगार उभा करायचा आहे, त्यांना उद्योग करायचा आहे आणि त्या उद्योगातून लोकांना रोजगार द्यायचा आहे, अशी मुलं तयार करण्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं आणि चंद्रकांत दादा पाटील आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक योजना आणली. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये ज्या मराठा समाजाला 5 पासून 10 लाख 15 लाख कर्ज पाहिजे त्यांनी कर्ज बँकेतून घ्यायचं आणि त्याचं संपूर्ण व्याज राज्य सरकार भरणार अशा पद्धतीची योजना आणली आणि जवळपास 15,000 मला वाटतं 10,000 कोटी रुपये आज लोकांनी उद्योगासाठी वापरलेले आहेत आणि त्याचा जवळपास 2,500 कोटी रुपये वर्षाला राज्य सरकार व्याज परतावा देत आहे आणि त्यातून आमचे लाखो मराठा समाजाची माणसं, माणसं नाही, विद्यार्थी विद्यार्थिनी, युवक मुलं उद्योग उभा करायला लागलेत आणि त्याच्यापासून अनेक लोकांना रोजगार मिळायला लागलेला आहे. अशा अनेक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वसतिगृहाची चालू केलेली आहे योजना. या मराठा समाजाला अनेक योजना राज्य सरकारनं चालू केलेल्या आहेत, पण लोकांचा गैरसमज झालेला आहे की भारतीय जनता पार्टी किंवा मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी मराठा समाजाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. पण हे साफ खोटं आहे, हे सांगण्यासाठी मी या स्टेजवर उभा आहे. धैर्यशील दादा, बराच मराठा समाजाला माहिती नाही आहे, पण मराठा समाजाला या राज्यातल्या अनेक मुख्यमंत्र्यांना मी स्वतः, शरद पवार असतील, विलासराव देशमुख असतील, अशोकराव चव्हाण असतील, त्यावेळचे आर.आर. आबा असतील, जयंत पाटील असतील, बंटी पाटील असतील, अक्षरशः या लोकांनी मराठा समाजाच्या काम करणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलायचे नाही. मी ऑफिसमध्ये त्यांच्या मंत्रालयात गेलो तर माझ्याकडे दुर्लक्ष करायचे, कारण हा मराठा समाजाच्या आरक्षणाचं काम करतो. आम्ही जर याच्याबरोबर चांगले मैत्रीचे संबंध ठेवले तर इतर समाज आपल्यापासून लांब जाईल. म्हणजे मराठा समाजाच्या नेत्यांना वाळीत टाकायचं काम या काँग्रेसच्या आणि त्यावेळच्या राष्ट्रवादीच्या राहिलेल्या लोकांनी केलेलं आहे. याचा ज्वलंत मी साक्षीदार आहे. मी अनेक वेळेला जयंत पाटील साहेबांना आणि बंटी पाटलांना सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये सोडा. ते मला म्हणत होते की तुम्ही मराठ्यांना आरक्षण मागून आमची इज्जत कमी करताय. पण मी त्यावेळेला त्यांना सांगितलं होतं, तुमच्याकडे असणाऱ्या साखर कारखान्यामध्ये असणारे जे वॉचमॅन आहेत किंवा सिक्युरिटी गार्ड आहेत, तुमच्याकडे असणारे पीए आहेत, तुमच्या ऑफिसमध्ये काम करणारे क्लार्क आहेत, त्या लोकांच्या मुलांना शिक्षण मोफत मिळावं ही आमची मागणी आहे. तुमच्यासारख्या श्रीमंत लोकांना आरक्षण मिळावं ही आमची कदापि मागणी नव्हती आणि राहणार पण नाही. पण गरीब मुलांना, मराठा समाजाच्या गरीब कुटुंबातल्या मुलांना शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण मिळायला पाहिजे ही आमची प्राथमिक मागणी होती. हे सांगण्याचं धाडस आदरणीय जयंत पाटील आणि बंटी पाटलांना सुद्धा आम्ही केलं होतं, पण त्यांनी त्यावेळेला आमच्याकडे दुर्लक्ष केलं. पण या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी धाडसी निर्णय घेऊन आज सुद्धा मराठा समाजाच्या पाठीमागे एकटाच राज्याचा नेता आहे, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आहे, एवढं त्या ठिकाणी ठासून सांगतो. आणि या निवडणुकीमध्ये धैर्यशील दादाच्या पाठीमागे तमाम या जिल्ह्यातला आणि राज्यातला मराठा समाज पाठीमागे राहायला पाहिजे, हे मी तुम्हाला या ठिकाणी नम्रतेने विनंती करून माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.